देवपूर पोलिस ठाण्याच्या शोध पथकाने अवघ्या 5 तासांत घरफोडीचा गुन्हा उघड केला. धुळे, दिनांक 20 जानेवारी 2025. देवपूर पोलिस ठाण्याच्या शोध पथकाने अवघ्या 5 तासांत घरफोडीचा गुन्हा उघड करून प्रमुख आरोपीला ताब्यात घेतले आहे. फिर्यादी डॉक्टर विजयकुमार रामचंद्र कुलकर्णी, वय 62, राहणार प्रभातनगर, देवपूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी रात्री दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांचे घर फोडून सोन्या चांदीचे दागिने, मनगटी घड्याळे व रोख रक्कम 31,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. घरफोडीची घटना घडल्यावर पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व शोध पथकाने तत्काळ तपास सुरू केला. घटनास्थळी पाहणी करताना सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपींची ओळख पटली. तपासादरम्यान मास्तरवाडी, नेहरू नगर, देवपूर येथील तौसिफ भिकन तांबोळी, वय 21 याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चांदीचे 5 शिक्के आणि 1000 रुपये जप्त करण्यात आले. मात्र त्याचा साथीदार पसार झाला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या यशस्वी तपासात पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा, एम.जे. शेखा आणि शोध पथकातील अधिकारी व कर्मचारी यांचा महत्त्वाचा सहभाग होता. तपासात फिंगरप्रिंट एक्सपर्ट सहाय्यक पोलीस निरीक्षक खरात आणि श्वान पथकाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल रोकडे व श्वान जय यांनीही मोलाची मदत केली. पसार आरोपीचा लवकरच शोध घेऊन उर्वरित मालमत्ता जप्त करण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. दिनांक 18/1/25चे मध्यरात्री साधारण 3 वाजताच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर 100, प्रभातनगर, हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरांनी घरात चोरी केली होती, घरातलं कुलूप तोडून. याच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता. चोरांनी कॅमेरा तोडला तो कॅमेरा बघून, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून पोलीस स्टेशन देवपूरच्या DB पथकाच्या अंमलदारांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून त्याच्यामधला एक आरोपी तौशिक भिकन तांबोळी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्या मुद्देमालपैकी 1000 रुपयाच्या रोख नोटा, त्याच्यानंतर चांदीचे 5 कॉईन असे जप्त करण्यात आलेले आहे. त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात फरार आहे, त्याचाही शोध चालू आहे. लवकरच त्यालाही आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकव्हर करू. आता या चोरीच्या याच्यामधून आमच्या एक अशा लक्षात आलं आहे की पोलिसांना जर चांगला दुवा मिळाला याच्यामध्ये, म्हणजे चांगला क्ल्यू मिळाला तर त्याच्याने शोध घेणं सोपं होत आहे. तर याच्याकरता नागरिकांनी आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला CCTV कॅमेरे लावून घ्यावे. अतिशय कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचे CCTV कॅमेरे आजकाल मिळत आहे आणि DVRची सुद्धा त्याला काही कॅमेऱ्यांना गरज नाही आहे. तुमच्या मोबाईलला डायरेक्ट ते ॲक्सेस मिळतं, त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे असतं आणि याच्यामुळे पोलिसांना जर काही घटना घडलीच तर पोलिसांना त्यामुळे शोध घेणं सोपं होतं आणि घराची आपली सुरक्षितताही राहते. याकरिता आम्ही जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घरावर CCTV कॅमेरे बसवून घ्यावे हे आवाहन करत आहोत.